पुढच्या 5 वर्षात प्रत्येक वर्षी वीज दर कमी करणार अशी माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिलेली आहे. वीज दर कमी करण्याबाबतच्या याचिकेला मान्यता मिळाली आहे आणि त्यामुळेच नागरिकांना स्वस्त दरात वीज मिळणार आहे. तसंच वीज कंपनीही तोट्यातून बाहेर निघेल असंही Devendra Fadnavis आंनी म्हटलंय.
की विजेचे दर पुढच्या 5 वर्षात दरवर्षी आम्ही कमी करणार आहोत. त्यानुसार आमची जी पिटिशन आहे ही पिटिशन जी नियामक मंडळ आहे त्यांनी स्वीकारलेली आहे. केवळ ती स्वीकारताना त्याच्यामध्ये काही मला असं वाटतं की कॅल्क्युलेशनच्या संदर्भात त्यांचा आणि आमचे मतभेद आहेत आणि म्हणून आम्ही एक रिव्हिजन देखील त्या ठिकाणी दाखल करणार आहोत. तेवढे कॅल्क्युलेशनचे मतभेद जर दूर झाले तर लोकांना स्वस्त वीज देखील मिळेल आणि त्यासोबत आपली जी कंपनी आहे ही कंपनी देखील जी 70-80 हजार कोटीच्या डेटमध्ये आहे ती पुढच्या 4 वर्षामध्ये आम्ही डेट फ्री देखील करू शकू. या दृष्टीने एक रिव्ह्यू पिटिशन आम्ही त्या ठिकाणी दाखल करतो आहोत. मात्र मला आनंद आहे की आम्ही जे रेट कमी करण्याच्या संदर्भात पिटिशन दाखल केलं होतं त्याला मान्यता मिळालेली आहे.